राज्यात 2022 पूर्वी ओबीसी आरक्षणाबाबत जी स्थिती होती त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यानं ओबीसींच्या 34,000 जागा बचावल्या आहेत. यावर्षी 6 मे रोजी सर्वोच्च न्यायालयानं अशाच पद्धतीनं आदेश दिला होता. मात्र प्रलंबित असलेल्या याचिकांवरील निर्णय हा अंतिम असेल असं स्पष्ट केलं होतं. परंतु आजच्या निकालानं ओबीसी आरक्षणाचा मार्ग पूर्णतः मोकळा झाला आहे. राज्यात 2022 पूर्वी प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसी प्रवर्गाला 27% आरक्षण होते. त्यानंतर नागपूर जिल्हा परिषद आणि इतर काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्तानं एकूण आरक्षण हे कोणत्याही परिस्थितीमध्ये 50%पेक्षा अधिक असू नये या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची बाब समोर आली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी ओबीसी आरक्षणावर गदा येणार असं चित्र निर्माण झालं होतं. अनुसूचित जाती जमातींसाठी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 23%हून अधिक आरक्षण आहे तिथे ओबीसींचा आरक्षणाचा टक्का कमी होणार अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे ओबीसींमध्ये असंतोष निर्माण झाला होता. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही असं म्हणत अनेक ओबीसी संघटना नेते आक्रमक झाले. आंदोलने देखील झाली होती, कारण ओबीसी आरक्षणाच्या 34,000 जागा कमी होण्याची भीती निर्माण झाली होती. मुख्यमंत्री म्हणाले की 2022 मध्ये जी प्रभाग रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणूक घ्या अशी याचिकाकर्त्यांची मागणी होती. मात्र महाविकास आघाडी सरकारनं तयार केलेला हा कायदा आमच्या सरकारनं रद्द केला होता. न्यायालयाने 2022 प्रमाणे नाही तर 2017 प्रमाणेच निवडणुका होतील या राज्य सरकारच्या दोन्ही बाबी मान्य केल्या आहेत. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ओबीसी आरक्षणासहितच घेण्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं शिक्कामोर्तब केला आहे.